सांगितलेली तार कशी असते आणि वातावरण असायचं, माणसं रडायला सुरुवात करायची. काही झालं का, काहीतरी मोठी घटना घडली, कोणतरी कुठं काहीतरी मयत झालंय का, अशी एक भीती असायची. त्या ताराची एवढी दहशत होती. आणि आताच्या परिस्थितीत आता मृत्यू फारच स्वस्त झालाय अशी परिस्थिती झाली आहे. कुणाला त्याचं काही वाटत नाही, कुणाला काही कोणाचं काही देणं घेणं नाही असं राहिलंय.
मी 1977 साली 12वी झालेलो आहे. तर मी तसा या कार्यक्रमामध्ये पाहुणा कलाकार आहे. आणि मी जत तालुक्यामध्ये, माझं मूळ गाव सेगाव म्हणून आहे, तिथं मी इयत्ता 10वीपर्यंत शिकलो. आणि 11वीला जतमध्ये SRVM म्हणून एक जुनी संस्था आहे, तिथे 11वीला मी होतो. आणि त्याच्यानंतर पुढचा 12वीचा वर्ग तिथे काही उपलब्ध नव्हता, म्हणून मी 12वीसाठी पुण्याच्या SP कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. आणि SP कॉलेजमध्ये 10 महिने मी तिथे होतो आणि 12वीची परीक्षा झाली. आणि त्यावेळी तर अशा स्पर्धा परीक्षा वगैरे काही नव्हत्या. जे 12वीला जे गुण असतील त्या गुणाच्या आधारानं मेडिकलला आणि इंजिनिअरिंगला प्रवेश मिळायचा. तर माझं गणिती होतं आणि बायोलॉजी होतं, त्यामुळं मला BJ medical college आणि पुण्याचं इंजिनिअरिंग कॉलेज इथं प्रवेश मिळाला होता. मग मी काही दिवस दोन्ही ठिकाणी हजर राहायचो. सकाळी मेडिकल कॉलेजचे क्लासेस करायचो आणि संध्याकाळी इंजिनिअरिंग कॉलेजचे क्लासेस करायचो. तर शासनाच्या असं लक्षात आलं की हे काही मुलं अशी दोन्हीकडं हे करतात, तर त्यांनी आम्हाला एक पत्र पाठवलं होतं की तुम्ही जर एकच निश्चित नाही केलं तर तुमचे दोन्ही प्रवेश आम्ही रद्द करू म्हणून. मग माझा प्रवेश मी BJ वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश झाला होता. मी 12वी झाल्यानंतर 12वीची परीक्षा SP कॉलेजमध्ये असून देऊन मी माझ्या मूळ गावी सेगावला आलो होतो आणि वैद्यकीय प्रवेशासाठी BJ medical कॉलेजमध्ये अर्ज पाठवला होता. तर त्या अर्जाच्या आधारे मी गुणवत्ता यादीत आल्यामुळे मला घरी निरोप आला होता की तुम्हाला प्रवेश मिळालाय आणि तुम्ही या तारखेला एवढे पैसे घेऊन तिथे हजर राहा म्हणून. आणि हा निरोप त्यावेळच्या प्रथा होती की तारेने पाठवायचा. एक मोठी तार असायची ती आता त्यावेळी. आणि आपल्या खेडेगावामध्ये काय असायचं, तार आली की लोकांच्या पोटात गोळा यायचा. आणि तार ही शक्यतो कोणाचा मृत्यू झाला, काहीतरी वाईट घटना घडली, अशा वेळी तारेचा उपयोग करायचा. नंतर ते लग्नाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा असं करून त्याचं विस्तारण झालं. पण खूप सुरुवातीला तार हा गंभीर प्रकार आहे असं समजलं जायचं. तर अशा प्रकारची तार जत ह्या तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे तिथे मुख्य पोस्ट ऑफिस होतं आणि तारेचं मशीन जे आहे ना, cut, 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 तर तिथं ते तार ते ऐकून टाईप करायचे.
ती जतमध्ये टाईप करायची आणि ती तार खेडोपाडी त्या त्या गावाची ती पाठवायची. तर आमच्या गावाला एक लाल परीची गाडी यायची आणि त्या गाडीत एक पोस्टाची बॅग असायची आणि पोस्टमन ती बॅग घेऊन तो घेऊन त्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन उघडून कोणाचं काय मनी ऑर्डर, तारा, रजिस्टर पत्र, काही साधी पत्र असं त्याच्यात सगळं घातलेलं असायचं. तर आणि त्याच्यामध्ये एक ही महत्वाची जी पत्र असतात ना, त्या पत्राचा उल्लेख करून त्याचा एक मेमो तयार होऊन तो त्या बॅगेत असायचा. तर त्या दिवशी काय झालं होतं, तार ही आली होती माझ्या नावाने आणि त्याचा उल्लेख मेमोमध्ये होता आणि मेमोमध्ये उल्लेख होता आणि मग ते ओरिजिनल ती तारची कॉपी तर एक निळी पिशवी असायची, त्या मोठ्या पिशवीमध्ये एक निळी पिशवी असायची आणि त्या पिशवीत ती तार घालून ती त्या माणसाला पोस्टमन मार्फत ताबडतोब पोहोचवायचे. तर त्या दिवशी काय झालं होतं, ती मूळ तार जी होती त्या पिशवीत घातली गेली नव्हती चुकून जतच्या पोस्ट ऑफिसमध्ये, फक्त मेमोमध्ये नाव होतं आणि तार काय आली नव्हती. तर मग पोस्ट मास्तरनी आणि पोस्टमननी चर्चा करून ठरवलं की ही चुकून तार तिथंच राहिलेली आहे. आणि तसा निरोप पोस्ट मास्तर तेव्हा सायकलीवर यायचे, तर त्या पोस्ट मास्तरनी घरी येऊन निरोप दिला माझ्या वडिलांना की आम्हाला की अशी अशी तुमची तार आलेली आहे, पण तार कशाची आहे माहीत नाही आणि ती तार आणण्यासाठी तुम्हाला जतला जावं लागेल म्हणून. तर मग घरात सगळं चिंतेचं वातावरण निर्माण झालं की तार आली, कशाची आली, काय, खूप असा मागोवा घेतला, कोणी आजारी होतं का, काय झालं काय झालं म्हणून. आणि ही बातमी हा म्हणता सर्व गावभर पसरली. त्याच्यानंतर मी आणि माझे वडील तेव्हा ते इयत्ता चौथी शिकलेले, कसं बसं लिहिता वाचता सही वगैरे करायचे, लाल फेटा असायचा वडिलांचा, शेती करायचे. मग मी आणि माझे वडील त्या गाडीनी, एसटीच्या गाड्या तेव्हा कमी होत्या आणि 13 किलोमीटर अंतर होतं जत आणि सेगाव. तर मग आम्ही जतला गेलो त्या गाडीनी, एक गाडी त्यावेळी होती. तर तिथे एक आमचे सुब्राव बापू कारंडे म्हणून वडिलांचे मामा होते, ते जरा मुंबईत वगैरे आधी राहत असल्यामुळं चपळ होते आणि स्वभाव बोलका होता. तर त्यांना आम्ही जाऊन सांगितलं, त्यांनी ताबडतोब ते उठले, शर्ट घातला, डोक्याला टोपी घातली, चला म्हणले पोस्टात जाऊ, माझी ओळख आहे तिथे, मी तिथे सांगून बघतो. मग तिथे आम्ही गेलो आणि ते पण तिथं चर्चा झाली होती की अरे ती तार राहिलेली आहे, ती काय करायची वगैरे. तर ते पण स्पेशल मेसेंजर मार्फत पण पाठवली जायची, पण काही दुःखद घटना असली तर तातडीनं पाठवायचे. तर ते तर म्हणले ही काय आनंदाची तार आहे, याला काय उद्याच्या बॅगेत टाकू, असं करून त्यांनी तिथे ठेवून दिली होती. आणि ठेवून दिल्यानंतर मग आम्ही तिथं गेलो, ते म्हणले आम्ही त्याच्यावर विचार करतच होतो, बरं झालं तुम्ही आला, ओळख वगैरे पटवली, कारण ते वडिलांचे मामा होते, त्यांच्या ओळखी होत्या. मग त्यांनी ती तार आम्हाला दिली आणि तिथल्या पोस्ट मास्टरनी दिलगिरी व्यक्त केली आणि माझं खूप कौतुक केलं की ही अशी आनंदाची तार आहे आपल्या भागामध्ये, पुण्यासारख्या ठिकाणी MBBS साठी प्रवेश मिळाला आहे, पण आमच्या याच्यामुळे जेवढी चूक झाली त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. एवढं सगळं करेपर्यंत आमच्या जतवरनं सेगावला येणारी शेवटची गाडी निघून गेली.
कारण तेव्हा गाड्या कमी असायच्या, खूपच एक दोन गाड्या गावाला आणि शेगावला असायच्या. आणि मग आम्ही आणि माझे वडील पायी 13 किलोमीटर पायी चालत घरी पोचलो. आणि घरी तर घरची लोक सुद्धा वाटेकडे डोळे लावून बसले होते आणि बरीच माणसं येऊन आजूबाजूला विचार करत होती, काय झालं, कोण आजारी होतं का, कसली तार काय, अशी चर्चा झाली. पण मग आम्ही येऊन ही बातमी सांगितली आणि मग सगळ्यांना आनंद वाटला. मग सगळ्यांनी कौतुक केलं, गावातील लोकांनी कौतुक केलं की इथं इतक्या कष्टातून वगैरे शिकलेला मुलगा आणि जाऊन तिकडे आता ऍडमिशन वगैरे मिळणार. मग आणि त्याला मुदत होती, म्हणून तिथल्या पोस्ट मास्टरनी जतच्या तातडीनं का माणूस का पाठवला नाही, कारण रुजू व्हायची तारखेला मुदत होती, त्यांनी ती वाचली होती. तर अशा प्रकारची घडलेली घटना आहे आणि याचं पेपरमध्ये वगैरे पण हा लेख आला होता. धन्यवाद. धन्यवाद.